तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही बाहेर चाललो आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी कशासाठी बाहेर चालले, कशाची मीटिंग आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच समजेल. आणि आता आमची तयारी चालू झाली. आम्ही तोंड हातपाय धुतलं होतं आणि आता म्हणलं चला कपडे बदलून लगेचच तयार व्हावं, कारण की माहीच्या पप्पाचा फोन आलता. माहीच्या पप्पांचा फोन आलता की लवकर आवरा म्हणून पटापट पटापट. तर म्हणलं चला आता पटकन विणी बिनी घाल. तर इथं माहीनं पण आवरायला घेतलंय आणि मी पण आवरायला घेतलंय. तर तुम्हाला सांगत होते केसांचं माझ्या, तर काय होते माहिती आहे का, कामच मला नाही का 2 वाजेपर्यंत जातं आहे सकाळनं. म्हणजे हळूहळू जर करायचं म्हणलं तर जातं आहे, त्यात व्हिडिओ शूट करायचं म्हणल्याच्यानंतर वेळ लागतोय पुन्हा, एकटीनंच सगळं हे करायचं म्हणलं की. म्हणून माझं आहे ना म्हणजे केसांकडं अजिबात कसलंच लक्ष नव्हतं ते, आणि केसांची एकदम वाट लागली तर लागलीच. पण मी त्या दिवशी ती तसला कुटाणा करून घेतला, मेहंदी लावली, काय माहीत त्वचा असं नाजूक. कोण आहे व? कोण आहे? नाव तर आहे का नाही? का फक्त फिस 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 करायचं? आम्ही काय मांजरे आहेत नाही? आ मांजरं नाहीत घरात, माणसं आहेत माणसं. तर इथं आली होती माझी मैत्रीण आणि मैत्रीण माझी लई दिवसातून माझ्या घरी आली होती. तर ती फक्त आवाजच दिला नाही म्हणून, आवाज दिला नाही तर मैत्रिणीनं हळूच मोबाईलवरती मिस कॉल केला मला आणि मग मला समजलं की आली म्हणून.
कोण आहे काय माहिती.
तर ती लई दिवसातून आल्या होत्या घरी आणि नेमकं ती आली आणि आम्ही चाललो होतो. आणि असंच होतं दरवेळेला, ते येते तर अशा टायमाला की आम्ही नेहमी कुठंतरी चाललेलो असतोय, अशाच टायमाला येतात.
माझी मैत्रीण.
आणि मला आता थांबून पण जमणार नव्हतं.
लय वैताग आलता बरं का, जाणार होती बरं का माघारी.
तरी म्हणलंच, म्हणलं फिस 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 कोण करतंय बाया, म्हणलं आम्हाला एवढं फिस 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 फिस.
काय तरी वेगळं करावं म्हणलं, तुम्ही तर निवाला दिसताय.
हा काय बाया आमचं
तुमचं काय बाया, आम्ही यावं आणि तुम्ही निघाताय. काय करायचं, कसं करावं?
तसंच करायचं.
एवढ्या कोंडवाड्यात बाया गरम होतं का नाही?
आम्हाला नाही गरम होत.
दिवाळीची शॉपिंग दिसती.
हा ढेकळाची शॉपिंग आहे,
मग काय आहे तर?
मीटिंग आहे तिकडं, तिकडं चाललोय आम्ही.
होय.
चला बघा आता मी चालले, कागदपत्र पण घेतल्यात, जर लागली तर तिथं तर झेरॉक्स द्यायचे तिथं, फोटो तर काय माझ्या पाकिटामध्ये असतातच आहे. तर चला आता मी निघतोय बाहेर. माहीत बाप्पा अजून आलेला नाही, पण बाहेर जाऊन. तर चला आता मी आले बाहेर. मग बाहेर आले तर बाहेर येऊन म्हणलं माहीला, म्हणलं माही झाडू आण गं, कारण की घर तर मी सगळं आवरलेलं होतं आणि घर नेहमीच माझं आवरलेलं व्यवस्थित असतंय, जर आजारी असले तरच तसं राहतं घर.
चला आता झाडून काढते की जाता जाता 5 वाजता आलं की टेन्शन नको मग मला. आहे का नाही? हे पप्पा आलं, आवाज देते थांब.
तर मी कागदपत्र ही सगळी दोन्ही पण मांडीवरच घेतली होती आणि म्हणलं घर जाता जाता झाडून घ्यावं बाहेरचं. बाहेरचं पण तसंच राहिलं होतं, माईनं नव्हतं झाडून घेतलं. म्हणलं चला मीच झाडू मारते.
काढून ठेवते मला कॅरी बॅग घ्यायची मला.
आणि मग माईला म्हणलं मी झाडू मारते, कारण की माही आहे का नाही म्हणजे कडं कोपऱ्याचं एवढं जास्त नाही जमत तिला अजून, एवढं झाडते ती पण, काम करते ती पण, पण कडं कोपऱ्याचं तिला एवढं नाही जमत. तर सुपलीमध्ये मी बघा पाय पाय नेहमी सुपलीमध्ये असतात, तर माझ्या पाया सुपलीमध्ये कपडा आहे आणि त्या कपड्यावरती मी पाय ठेवलेला आहे. तर ते का ठेवलेलं आहे तुम्हाला ते पण सांगते. आता बरेच ताई मला म्हणतात की कोमल सुपली प्लास्टिक असल्यामुळं पायाला घर्षण होऊन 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 हे होते, म्हणजे की पायाला त्याचं कातडं निघून जाते.
कॅरी बॅग घे का असली तर माहिती एखादी हो किती आहे खाली
तर हो बरोबर असेल, कारण ते गरम होती ना सुपली जास्त सरकून सरकून, प्लास्टिक गरम होतं घासलं की असं, आणि ती त्यामुळं बहुतेक तसं होत असावं.
घे कॅरी बॅग. की चाह तेरा की सजना सारी दुनिया में
आणि माझी टाच एवढी आग उठती टाचाची की भयंकर आग उठती, त्यामुळे मी त्यात कपडा टाकला.
बघ एवढा केर ठेवून चालणार का नाही आपल्याला.
आम्हाला काय वाटतं माहिती आहे का, एक रुमाल घ्यावं नॅपकिनसारखं छोटं मऊ आणि त्याला चिटकूनच टाकावं डायरेक्ट सुपलीलाच, असं मलाच वाटायला लागलं.
आज काय स्वयंपाक मला वाटतं ही करून सकणार का नाही काय माहिती.
आता मी तसंच करणार आहे, सुपलीला डायरेक्ट चिटकूनच टाकणार आहे, मस्त
आलं.
पप्पाला पण दाखवायचं आलं का आपल्या
पायाला हीच करणार आहे जायचं. तर बघा माझं झाडूसुद्धा मारून झाले माहीचं पप्पा येईपर्यंत. माहीचं पप्पा म्हणलं मी आलोच 5 मिनिटात, तर म्हणलं ती येईपर्यंत म्हणलं झाडू मारावा.
आपल्या पप्पाला पण दाखवायचं. ही बघा हो का असं सुपलीत मला टाकायला लागतंय कपडा आणि मग सरकायला लागतंय पुढं खाली.
आणि माही इथं व्हिडिओ बनवते. तर असंच माझी कामं असतात छोटी मोठी, तुम्हाला आवडतात माझी कामं म्हणून मी दाखवते.
आला बाप्पा आता.
तर आता माहीचं पप्पा आलेला आहे तर बघा.
बघा आमचे पप्पा आता कसं तावातच दिसत्यात. तावातच चल झालं का उलट?
सर्व तिला धर उचल आता ठेव ह्याच्यावर म्हणती काय बसा येत नाही मला. तुला दाखवतो.
ए मला नको त्याच्यावर खरंच नको बाबा, माझ्या पायाला लई लागतंय ती,
ए तू बसून जर कस बहीण काय आणलंय पिशवीत गाड्या?
पायाला माझ्या लई होतंय ती, मला खालीच बरी आहे आपली.
त्या आईला बोकडाचं मटण आणलं काय त्यांनी?
काय केलंय
बहीण पंढरपूरला गेलता, पिशवीत मटण आणलंय काय कोणाच त्याला.
चिलट बघायला?
अगं तेल सांडलंय इथं.
तेल सांडले.
बाई पाणी टाकून पुसून काढा ती.
इकडे बघा.
का तेल आहे का पाणी आहे ते?
न्यू शीट आहे, न्यू शीट. ही शीट, ती शीट.
पाणी आहे, पाणी. पाणी सांडलंय बाटली तरी मग तू असं का झालंय?
कोण आणून का हो मोकळं आहे.
पंढरपूरला गेलते ना ती खायला.
ही बघा आमची नवीन शीट आहे. पप्पा मामा आहे का?
हा चल चल ए, चल उशीर होतोय.
थांबा जरा, झाडून काढू दे की ही झाडावर धरा, एवढं तेवढं झाड.
आता मम्मीला झाडताना बघितलंय, आता पप्पाला झाडताना बघा. बघा झाडू बी उचलत नाही का.
झाड की त्यांना काय झालं?
अव ती झाड उचला, तिथलं झाडा बाटली ही करा. तो तिथंच ठेवलंय तसंच कोपऱ्यात.
तसंच असतंय पप्पाचं. बघ आता ही लावला जाव टुमकी वाजाव करणार.
हिला फक्त इथं यायला
तो का चपली बसलं बी झालं नाही तिथलं, आणि तिथलं बी झालं नाही, आणि इकडं तर काहीच नाही.
यायला झालं म्हणजे बाद झालं. हिला यायला पुरतं झालं म्हणजे बस. मुंग्या झाल्या इथं तांबड्या, ते झाडून काढल्या त्या. सरक पाय काढ.
इकडे या, इकडे या. अहो इकडे या की.
हा हे धरा.
अहो इकडे या.
अहो नीट तरी झाडायचं की मी कशी येणार आहे तिथनं.
काय त्याच्यात
कागदपत्र वडणी
वर बस, धर का तिचं पाय.
वर नाही मला बसायला येत.
ए वर नाही बसणार.
हा मी घेतो, चल.
नको
नका, वरच नाही.
उचलणार मला तुम्ही.
सीट काढाय सुपात सुखाचं नाही, नाही दुखात.
पाठ दुकान तुमची नग पाठ दुकान उचलायला मला
चल चल.
अहो नका ना, मी तर बसती वर.
अगं वर एकदा बसून बघ कसलं झालंय नुसतं मऊ गादीवर. तू म्हणशील झोपायला लय भारी आहे संध्याकाळी. हा पाटीला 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 सुद्धा लय भारी गादी आहे मस्त.
घरदार सोडून रिक्षात झोपते संध्याकाळी मी.
सर काय उतर, पाय धर चल.
म्हणजे तिथंच झोपू का मी संध्याकाळी? उतरायचंच लग्न खाली.
घरच लय भारी झालंय,
पोरगी अशी झोपती निवांत.
सर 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 उतर.
लयच भारी झालंय.
हो हो, किती जण आहे? एकटा आहे का? बरं सोड. हे
हा राहू द्या. ए रिक्षा चालली माग माग. शेवटी बसवलंच माहीच्या पप्पानं मला इथं. बसवलंच का नाही वरती ह्याच्या? <laughs> ते स्वतःच वाटतं पूर्ण का.
किती भारी वाटतंय बसायला.
बसाय भारी वाटतंय पण अवघडल्यावानी होते मला इथं माझ्यासाठी. अ रिक्षा माग माग चालली लय आता.
अगं नाही जात कुठं पळून, नाही जात थांब.
माही त्याला उठी लाव जा, उठी लाव माही.
तर इथं होतं अकलूजमध्ये मीटिंग होती, इथं दिव्यांगांची बाबतीतच मीटिंग होती. तर ती कशासाठी होती तर मी लाईव्हसुद्धा घेतली होती त्यासाठी. लाईव्हला पूर्ण मी हे केलेलं आहे, लाईव्हला त्यांची पूर्ण बोललेलं ते जे जे बोललेलं आहेत ना ते सगळं लाईव्हला आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघा.
त्यात अन्यायाच्या पाठीमागं आपण उभा राहणार हा 10 मिनिटांपूर्वी आपण या सभेच्या माध्यमातून शब्द दिला. प्रथमतः तुमचं अपंग माळशिरस तालुक्यातील अपंग दिव्यांगाच्या वतीनं आपलं अभिनंदन करतो, कारण असा कार्यक्रम करणं म्हणजे सोपं नाही. कारण अपंग पोलीस स्टेशनला गेला की त्याच्यावरती होणारा अन्याय जर एखाद्या पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगितला तर तो दखल घेत नाही.
नंतर ना त्यांना अपंगाच्या काम करणाऱ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना, नेते मंडळींना फोन करावा लागत असेल आणि नंतर ना एवढं सगळं करून सुद्धा वेळ प्रसंगी आंदोलन उपोषण करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हा नोंद होत नसेल तर ही महाराष्ट्र राज्यातील सगळ्यात मोठी खंत आहे. घटने अधिकार दिलाय, कलम 19 नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, त्यांना जगण्याचा, आपला विषय मांडण्याचा, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलंय, तरीही सुद्धा या राज्यातील काही ऑफिसर अधिकारी लोक अपंगाला हीन वागणूक देतात. त्या सर्व अधिकाऱ्यांचा मी प्रथमतः क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि आज कार्यक्रम ज्या संघटनेचे दिव्यांग भव्य क्रांती संघटनेच्या वतीनं असा जाहीर निषेध व्यक्त करतो. कारण दिव्यांगाला आसरू पुसण्यासाठी एकही
तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आता इथून मला कसे उचलत्यात, कसे नेऊन ठेवत्यात हा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण 10-10 मिनिटाचा व्हिडिओ टाकते मी. तर बास तेवढंच आपल्याला. बाय सगळ्यांना.